कर्मयोगी गाडगेबाबांनी या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केले. ते एक महान तत्त्वज्ञानी, द्रष्टे, समाजसुधारक, प्रबोधनकार होते. संत गाडगे महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती व ते कीर्तनातून जे विचार मांडत असत ते विचार, संदेश, उपदेश या व्हिडिओमार्फत आपणासमोर सादर करीत आहे. आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून संत गाडगे बाबांच्या महात्म्याची आपल्याला कल्पना येईल. संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर. गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले समाजसुधारक. दीन दलित आणि पीडितांच्या सेवेमध्ये त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केले. त्यांचे कीर्तन म्हणजे लोकप्रबोधनाचा एक भाग असे. आपल्या कीर्तनातून समाजातील दांभिकपणा, रूढी, परंपरा यावर ते टीका करत. स्वतः शिकलेले नसतानाही समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना स्वच्छता आणि चारित्र्य याची शिकवण गाडगे बाबा देत. गाडगे महाराज हे गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता याचे उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे समाजसुधारक होते. तीर्थी धोंडापाणी, देव रोकडा सज्जनी असे सांगत दीन, दुबळे, अनाथ, अपंगांची सेवा करत. देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी-पुराणे, मंत्र-तंत्र, देवदेवस्की, चमत्कार असल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण आयुष्यभर त्यांनी लोकांना दिली. माणसात देव शोधणाऱ्या या संताने लोकांनी दिलेल्या देणग्यांतील पैशांतून रंजल्या गांजल्या अनाथ लोकांसाठी महाराष्ट्रात ठिकठिकाणी धर्मशाळा, अनाथालय, आश्रम व विद्यालये सुरू केली. रंजले गांजले, दीन दुबळे, अपंग, अनाथ हेच त्यांचे देव. या देवांतच गाडगेबाबा अधिक रमत असत. त्यांचे उपदेशही साधे सोपे असत. चोरी करू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीभेद व अस्पृश्यता पाळू नका असे ते आपल्या कीर्तनातून सांगत. प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलेल्या गाडगेबाबा यांच्या चरित्राच्या प्रस्तावनेमध्ये म्हणतात की, देवकोटी किंवा संतकोटीपेक्षा साध्यासुध्या मानवकोटीचेच जिणे पत्करून मानवतेची कट्टर अभेदाने सेवा करीत राहण्यातच मानवजन्माचे सार्थक आहे. हा बाबांच्या आचारधर्मातला एक ठळक कटाक्ष. त्यांची धर्मविषयक मते आजकालच्या सुधारकांनाही लाजवतील इतकी उत्क्रांत आहेत. स्पष्ट म्हणायचे तर अस्पृश्योद्धार, पशुपक्षी हत्याबंदी, अमानुष नि खुळचट रूढींचे उच्चाटन आणि आजकाल महत्त्व पावलेला खराट्याचा धर्म महात्मा गांधीजींच्या आतल्या आवाजात स्फुरण पावण्यापूर्वी कितीतरी वर्षे आधी गाडगेबाबांनी प्रत्यक्ष प्रचारात आणि आचारात आणलेला होता. फरक इतकाच की गांधीजींच्या लहानसहान हालचालीच्या मागेपुढे प्रसिद्धितंत्रांचे पाठबळ मोठे आणि गाडगेबाबांना नेमके त्याचेच वावडे.
धर्मपंथ असो वा धर्मग्रंथ असो, त्यातल्या यच्चयावत दांभिक फिसाटांचा कडकडून निषेध करणारा आणि देशकाल वर्तमानानुसार जनतेला निर्मळ माणुसकीचा नवा आचार विचार धर्म शिकवणारा साधू म्हणा, संत म्हणा किंवा महात्मा म्हणा, काय वाटेल ते नाव द्या, श्री गाडगेबाबांच्या पूर्वी कोणी झालेला आढळत नाही आणि पुढे त्यांची ही लोकोत्तर परंपरा कोणी टिकवून चालवेल असेही वाटत नाही. त्यांच्या निस्पृहतेला नि निरीच्छतेला निरुपम हेच विशेषण छान शोभते. त्यांच्या कीर्तनाचे शब्दचित्र उभे करणे माझ्या ताकदीबाहेरचे काम आहे, असे प्रबोधनकार ठाकरे यांचे उद्गार आहेत. देव दगडात नसून तो माणसात आहे, हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न केला. ते संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानित. मी कोणाचा गुरु नाही, मला कोणी शिष्य नाही, असे ते कायम म्हणत. आपले विचार साध्या भोळ्या लोकांना समजण्यासाठी ते ग्रामीण भाषेचा, प्रामुख्याने वऱ्हाडी बोलीचा उपयोग करत असत. गाडगेबाबांनी संत तुकारामाच्या नेमक्या अभंगाचा मुबलक वापरही वेळोवेळी केला. गाडगे महाराज कीर्तनातून आपले तत्त्वज्ञान पटवून देत. हवा आहे, लाल आहे, हिरवी आहे, पिवळी आहे ते समजत नाही आणि त्याचे ठिकाण नाही, असाच परमेश्वर आहे. हे जे तीर्थात देव बसलेले आहेत ना, हे पोट भरण्याचे देव आहेत. देव देवळात नाही. देऊळ तयार झालं, मूर्ती आणावी लागते. मूर्ती विकत भेटते, देव विकत भेटतो का? मेथीची भाजी आहे की कांदे बटाटे आहेत? देव विकत भेटतो हेही समजत नाही ज्या माणसाला, तो माणूसच कसा? गणपती बसवणे देवाची भक्ती नाही. जेव्हा तुम्ही गणपतीला आणता, बँड लावता, भजन लावता आणि वाजवत वाजवत आणता, आणून सिंहासनावर बसवता आणि त्याची पूजा करता, निवद, मोदक, आरत्या आणि शेवटच्या दिवशी उठवता. ज्याची एवढी भक्ती केली, एवढी शोभा केली, ज्याच्या आरत्या केल्या त्याला पाण्यात बुडवून मारता. तुमच्यावर कधी खटला भरला तर फौजदारी होते. ही देवाची भक्ती नाही. देवाची भक्ती म्हणजे भजन. माणसाचे धन तिजोरी नाही, सोनं नाही, हिरे नाही, मोटर नाही. माणसाचं धन कीर्ती आहे. चार महिने बरसात परमात्मा देते, मग जमीन पिकते. चार महिने बरसात नाही पडली तर जमीन पिकेल का? हजारो करोडो लोक मरतील. देवाला आपण फुलं वाहतो. फुलं कोणी पैदा केली? आपल्या आजानी की पंजानी? देवानी केली. मग त्याचीच फुलं, त्याचीच बरसात आपण त्याचं त्यालाच देतो. दिवाळीला टोपलंभर लाडू केले, घरच्या पोराला खूप खाऊ घाला, पण दोन पोरं गरिबाचे येऊन उभे राहिले तर दोघाला दोन लाडू द्या. गरिबांसाठी बायांचे दवाखाने बांधा, गोरगरिबाला औषधी द्या, कपडे द्या, असेल तर पावशेर चावल द्या. गोरगरिबांवर दया करा. मराठे, माळी, तेली, न्हावी, धोबी, चांभार, कोळी, कुंभार, लोहार, वडारी, बैलदार, कैकाडी, गोंड, गवारी, मांग आणि महार हे लोक गरिबीत का राहिले? त्यांना विद्या नाही. आणि ज्याला विद्या नसेल त्याला खेटराचा बैल म्हटलं तरी चालेल. आता तरी सुधरा.
आता तरी मुलांना शिक्षण द्या. पैसे नाही म्हणालात तर जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकरी खा, बायकोला लुगडं कमी भावाचं कमी किमतीचं घ्या, पाहुणचार करू नका, पण मुलांना शाळेत घातल्याशिवाय सोडू नका. मारवाडी, गुजराती, ब्राह्मण हे लोक रोज तुपातला शिरा का खातात? कारण त्यांच्या घरी जमा खर्च आहे. उत्पन्न किती आणि खर्च किती हे त्यांना माहीत आहे. आमच्या मराठ्याला, तेल्या माळ्या न्हाव्या धोब्याला जमा खर्च समजतच नाही. जानेवारीत मजा करा आणि फेब्रुवारीत बोंबलत बसा. काटकसर पाहिजे, घरी जमा खर्च पाहिजे. अनेक जण म्हणतात पगार पुरत नाही, पगार सरतच नाही असे म्हटले पाहिजे. ज्या घरात नवरा बायको बुद्धिमान अक्कलवान असतील तिथे पगार सरत नाही. शिल्लक पेटीत टाकली पाहिजे. काही करून मरा. फुकट खाऊन मराल तर फुकट जन्म आहे. कुत्री आपल्या पिल्लाला पाजते, चिमणी आपल्या पोराला चारा नेते. मुक्या जनावरानं केलं ना, मग माणसानं माणसाच्या जन्मात येऊन काय करावं? परोपकार कराल तरच हा माणूस जन्म आहे. काहीतरी करा. दान घेण्यासाठी हात पसरू नका, दान देण्यासाठी हात पसरा. जो वेळेवर विजय मिळवतो तो जगावरही जय मिळवतो. ज्या साली लढाई झाली त्या साली एक एक आगबोट पन्नास पन्नास कोटी रुपयांची पार तळाला गेली. अशा किती आगबोटी बुडाल्या. सत्यनारायण करणाऱ्या महाराजाला म्हणावं, अडीच रुपये घेऊन कशाला एवढी बडबड करता? अडीच लाख रुपये घ्या, अडीच कोटी रुपये घ्या, समुद्राच्या किनाऱ्यावर एक सत्यनारायण करा आणि एक आगबोट वर आणा. हे त्यांना जमणार नाही. तुमच्या देवाचा देवळापुरता तरी उजेड पडतो का? नाही. मग दिवा विझला, मंडळी दर्शनाला आली, बापूराव दिवा लावा. मग देव कोणी दाखवला? दिव्यानं. दिवा मोठा की देव मोठा? दिवा. डॉक्टर आंबेडकर साहेब यांच्या वडिलांना सद्बुद्धी सुचली आणि आंबेडकर साहेबाला शाळेत घातलं. आंबेडकर साहेबांनी काही लहान सहान कमाई नाही केली, हिंदुस्थानची घटना केली, घटना. आणि तेच शाळेत गेले नसते आणि शिकले नसते तर झाडू मारणंच त्यांच्या कर्मात होतं. विद्या मोठे धन आहे. तुम्हाला आम्हाला विद्या नाही तर मजुरी तरी लागली, पण या टायमाला मुलांना विद्या दिली नाही तर तुमच्या मुलाला मजुरी लागणार नाही, तर बूट पॉलिश करावी लागेल. विद्या शिका आणि गरिबाला विद्यासाठी मदत करा. देवासाठी पैसा खर्च करू नका, तोच पैसा शिक्षणाला द्या. मंदिराची भर करू नका. जो विद्यार्थी हुशार आहे तो पैसा त्याला द्या. धर्मकृत्य करण्यासाठी नाही, विद्या घेण्यासाठी पैसा खर्च करा. मुलामुलींना शिकवा. अंध अपंग अनाथांना यथाशक्ती अन्न वस्त्र दान करा. मायबाबांनो, घरीदारी व गावात नेहमी स्वच्छता ठेवा. देवळात देव नाही, देव कुठे आहे? या जगात देव आहे. जगाची सेवा करा, गरिबांवर दया करा, विद्या शिका आणि गरिबाला विद्यासाठी मदत करा. गरिबाच्या मुलाला कपडे द्या. माणसाचे खरोखर देव कोणी असतील तर ते आहेत आईबाप. आईबापाची सेवा करा. दगडधोंड्याची पूजा करण्यात वेळ आणि शक्ती वाया घालवू नका.
तीर्थात देव नाही, पैशाचा नाश आहे. जे तीर्थाला जातात त्यांना पैशाचा नाश करण्यातच तीर्थ आहे. ब्रह्मांड एक मोठे घर आहे. त्याची किल्ली मालकाच्या हाती आहे. तोच आशीर्वाद देऊ शकतो. देवाशिवाय दुसरा कोणी आशीर्वाद देईल तर ती लबाडी आहे. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. कोणी तुम्हाला जात विचारली, तू कोण? तर म्हणावं, मी माणूस. माणसाला जाती दोनच आहेत, बाई आणि पुरुष. या दोनच जाती आहेत, तिसरी जातच नाही. गाय सुखी तर शेतकरी सुखी आणि शेतकरी सुखी तर जग सुखी. म्हणूनच गोपालन, पशुपालन प्रेमाने करा. सर्व प्राणीमात्रांवर दया करा. हाच आजचा धर्म आहे. शाळेहून थोर मंदिर नाही. उदार देणगी शाळेला द्या. भक्तीचा प्रसार नाही श्रेयस्कर, शिक्षण प्रसार सर्वश्रेष्ठ. दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाचे किरण दिसत नाहीत. संत गाडगेबाबांचा संदेश. भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत, बेघरांना आसरा, अंध पंगू रोगी यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणीचे लग्न, दुःखी व निराशांना हिंमत, गोरगरिबांना शिक्षण. गाडगे महाराजांची कविता. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा भगत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग गेला कुठं पाऊस? खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली? आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक अजूनपर्यंत मला गावला नाही.